वडकी तालुका हवेली जिल्हा पुणेकरांचं पारंपरिक हिंद केसरी मानाचं मैदान आणि या मानाच्या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून 750 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि त्या 750 गाड्यापैकी 9 गाड्या फायनलच्या मानकरी ठरल्या. त्यामध्ये फायनलच्या आजच्या मैदानातला 9 नंबरचा मानकरी ठरला. 9 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 9 धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ कुमारी अधिरा सागर मधली लेंगरे या गाडीचा 9वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाली शिवशंभो प्रसन्न पृथ्वीराज दादा बुटवट फुरसुंगी शौर्य दैवत गोयकरवाडी लोणंद यांच्या ठिकाणी प्रभू पाला आणि त्यातून अब्दुल रहमान मकबूल मिस्त्री नारेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा लक्ष 51 51 पाला. लक्ष आणि प्रभू आजच्या हिंदकेसरी वडकीकरांच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त इथलं वडकीकरांचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा 8 नंबरचा मानकरी. 8वा क्रमांक पटकवला. तास क्रमांक 8 व धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरसेठ भाडवलकर संग्राम बादल ग्रुप सातवर या गाडीचा 8वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी ध्रुविका धीरसेठ भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सातवर सातवरकरांचा बादल पाला आणि त्यातून समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटा मुंबई यांचा साई 11 11 पाला. साई आणि बादल आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
शिस्तीचं मैदान म्हणून ज्या मैदानाची ख्याती असं वडकीकरांचं शिस्तीचं मैदान आणि या मैदानातला 7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 व धावली गाडी श्रीनाथ मस्का प्रसन्न कुमारी कार्तिका पाच बाबर भांडेवाडी श्रीमंत निकम जाम आणि पैलवान प्रवीण फौज अंगापूर या गाडीचा 7वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाली कार्तिक अप्पा सेठवावर श्रीमंत निकम जाम आणि पैलवान प्रवीण फौजी अंगापूर यांच्या नावावर नशीब आसवलं. सुंदर अशी गाडी पाली जय श्री बाळासाहेब गोळे ब्रह्मारवी यांना श्रीगावकर मैदान फॅन्स पोची चिक्या ग्रुप हिंजवडी ओंकार सेठ गोळे यांच्या ठिकाणी शिवाय पाला आणि देगुडला तग्या पाला. तग्या आणि शिवाय आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आदित्य वडकीकरांचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 4 व धावली गाडी जे हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश परवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे परवान साईनाथ रघुनाथ भवार या गाडीचा 6वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर पैलवान साईनाथ रघुनाथ भवार उमरे यांच्या ठिकाणी चित्र्या आणि तेजोरीला पाला शिवम डेअरी फार्म दहीगाव दहीगावकरांचा पाखऱ्या पाखऱ्या आणि चित्र्या आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 व धावली गाडी आई कारवार प्रसन्न चंद्रकांत निकम चिंदोरी भरत चव्हाण कुंभे यांचा हिंद केसरी लाडू फॅन्स या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. चंद्रकांत निकम चिंदवडी भरत चव्हाण कुमटे यांच्या नावावरती नशिबात पावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 1 वरती शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी दिनकर शेठ माने सातारा थैमान ग्रुप सासरवाडी यांच्या ठिकाणी बावऱ्या पाला आणि त्यावेळेला कुमारी राजेंद्र अर्जुन पठारे मुराजीभाऊ खडके छत्रपती संभाजीनगरकरांचा हरण्या पाला. हरण्या आणि बावऱ्या आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
सूर्याच्या साक्षीला संपन्न झालेलं वडकीकरांचं एक नामवंत मैदान आणि या मैदानातला 4 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी यश बापूसाहेब आंबेकर भरत तात्या मोरज वडकी पुणे या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. यश बापूचे आंबेकर सोहम जगदीश बापू शिंदे भरत तात्या मोडक वडकी यांच्या ठिकाणी सर्जा पाळी सदाभाऊ मास्तर रेठरे धरण संपा काले यांचा संघर्ष होता महिला पाला. महिला आणि सर्जा आजच्या भव्य दिव्य अशा हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
3 नंबरचा मान पटकावला. हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातला 3 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुदवर फुरसुंगी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. वैष्णवी भवन मध्ये एम ग्रुप पेठ यांच्या ठिकाणी छोटा राजा पाला आणि त्याच्या जय गणेश बैलगाडा संघटना पप्पू शेठ खांडेपार बाजी ग्रुप तळेगाव यांचा वजीर वजीर आणि राजा आजच्या हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं एक पारंपरिक हिंद केसरी मानाचं मैदान वडकीकरांचा आणि या वडकीकरांच्या मैदानात 2 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 6 व धावलेली गाडी हॉटेल सागर शाहीबाई मुलानी नातेपुते या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
ज्या गाडीनं आजच्या मैदानामध्ये सगळ्या प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं अशी सुंदर अशी गाडी या ठिकाणी पात्र ठरली. तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी हॉटेल सागर शाहीरबाई मुलानी नातेपुते डॉक्टर आनंद बल्लाळ सर सातारा यांच्या ठिकाणी आदत किंग सचिन आणि तेजूला सिना ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगाशी नगर यांचा लक्ष सचिन आणि लक्षाचं या ठिकाणी आदतचं नियोजन केलं आदरणीय श्री जीवनाप्पा दिडगे नांदेड सिटीकरांनी आणि त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सचिन आणि लक्षा हिंद केसरी वडकीकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आज संपन्न झालेलं एक महाराष्ट्रातलं शिस्तबद्ध मैदान श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त श्रीनाथ तरुण मंडळ, श्री गुरुदत्त तरुण मंडळ व समस्त ग्रामस्थ मंडळ वडकीकर आयोजित सलग 35 या वर्षात पदार्पण असलेलं हे वडकीकरांचं हिंद केसरीचा मैदान आणि या मैदानातला हिंद केसरीचा 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न श्री कारवाई प्रसन्न अनुजा नितीराबा सेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते कातर बदलापूर दत्ता पाटील झरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. या मैदानाचं आणि या वडकीकरांचं वैशिष्ट्य आणि त्या समीकरणाला तोड देऊन प्रत्येक मैदानात फायनलसाठी पात्र ठरतात असे आदरणीय कुमारी अनुज आणि शिवाय हडपसर, रिया प्रदीप गीते कात्रपा बदलापूर, दत्ता पाटील झरे यांचा या ठिकाणी पाखऱ्या आणि त्याच्या जोडीला पाला भद्रमारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, स्वरा विकास गायकवाड करंजेपूर यांचा या ठिकाणी हिंदकेसरी लखन. लखन आणि पाखऱ्याचं परफेक्ट असं नियोजन केलं अमोल शेठ खोटे यांनी आणि त्याच्या भव्य दिव्य अशा हिंदकेसरी वडकीकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले आहे.
त्यांच्यासोबत मोलाची साथ असते. ज्या तिथे या ठिकाणी पायाला भिंगरी लावून पळणारा माणूस म्हणजे विजूभाऊ काळे माळशिरस आणि समस्त त्यांचा परिवार याच्या या मैदानातील हिंद केसरी मानाचे मानकरी ठरले. उपस्थित सर्व बैल आणि मालकांचे.